मिरगाची पेर आणि कुरीबाई संग, धरणी मातेचा शालू तिचा हिरवा रंग, मोरकाड्या मेंढीच्या गळ्यात लिंग, मेंढी निघाली माझ्या मेंढक्याच्या वसंग, कडुलीच्या माळावर फुंकीला वशिंग, भक्त खेलुबा झाला माझा भंडाऱ्यात वदंग, पुजारी मी कडुलीचा नाव विठू बिरूचे सांग, ढोल कैताळ घेऊन सभेमध्ये झालोय दंग, ढोल वाजून दे रे ढिंबाड्या माझ्या कैताळाच्या वसंग. सुंदरान मांडल बिव मांडल, सुंबयारान मांडल बिव, सुंबरान मांडल बिव मांडल, सुंबयारान मांडल बिव. सुंबरान कुणाचा बिव, कुणाचा माझ्या पांढरीच्या देवाचा बिव, नवल्या माझ्या हरीचा बिव, हरीचा इटला बिरला दोघाचा बिव. आणि मैदानाच्या जाग्याला बिव, जाग्याला हक्का मारी कुणाला बिव, कुणाला नारू माझ्या गावड्याला बिव, गावड्याला एका देवा सायाला बिव.
मैदानाच्या जाग्याला बिवा जाग्याला आका मारी कुणाला बिवा नागाव या गावाला बिवा गावाला देवा हेगड शिराला बिवा. वंदन मी करुणा जातो माझ्या मार्गाला ववी सुटल्या जाग्याला अंग माझी मायेवा. रायानाच्या वाड्याला बसायला बसकार बसकार टाकल इरळी गुंडी रायाना. त्याच्या कारणावा येन बघाया केलं यावा आका माझी मायवा बोलायला लागली. कुणी अशा नावा माझ्या बंधू या बिरजी नावा सोगया आलोया आलोया रे बघायला. आनंद जीवाला इरळी गुटी रायाला रायानाच्या जीवाला.
जुळान का मायवान बस भरले बसायला बसका टाकला का मायवा बसली त्या टायमाला.
बघा आगा लागला उत्तर का बोलायला त्या रायना त्या वेळेला.
येडे होती राहायला लागलाय बोलायला आका मायवाला कशाच्या कारणे येणं केलं साका सांग म्हणल्यानंतर आका मायवा लागली बोलायला. पोळीच्या जोडण्याने आलोय त्या टायमाला.
असं शब्द ऐकल्यानंतर बरं का आनंद झाला उतार
माझ्या बंधू जुगी माझ्या बंधूला सोगळी बघण्यासाठी आलोय त्या टायमाला. माझ्या जुगी भाऊज मिरगा जुगी चांदणी त्या टायमाला
आलं बरं का पाहण्यासाठी त्या वेळेला. हे शब्द ऐकताच बरं का आनंद झाला होता बरं का त्या रायनाला त्या वेळेला. काय लागला होता रे बाबा बोलायला त्या वेळेला.
आनंद झाला रायानाच्या जीवाला. हिरळी होती रायानानं काय केलं त्या टायमाला
आपल्या सात लेकी बरं का काय लागला होता सात लेकी बोलायला त्या वेळेला.
बोलायला वय बघायला लागला हाकहारी मारे रायानाच्या वय बघायला किंवा बापायाची हाडी ऐकून आल्या घरवा बघायला नटपट करून बिव एका बघावा बघाया वडीला उभा बघा राहिल्या बिव. आका माझी बघाया मायवा आका माझी मायवा बिव पायाच्या नकापासून डोळ्याच्या केसापर्यंत. हे न्याळायाला बघायला लागली न्याळाया न्याळ बिव शेवटाच्या बघाया बारीला धाकटी या सर्वांना बिव.
भयानं आपल्या सात जणी लेकीशने हाक मारली. बापाची हाळे ऐकून सात जणी लेकी लावत पळत आल्या घरवाड्याला.
आणि तशाला बाबा बरका बरका लाईनीनं मला का वळीनं उभा राहिले होते त्या वेळेला.
एका निघून आल्या घरवाड्याला भयाने नटापटा केला. एका वळीनं सात जणी उभा राहिल्या. आखा मायवया सात जणीशनी लागली न्याळायला. पायाच्या नखापासून डोईच्या केसापर्यंत न्याळत निघून गेली सर शेवटाच्या बारीला.
सर शेवटाच्या बारीला गेल्यानंतर का 7 नंबरच्या लेकीला त्या हाका मायवाने
सर्व्यात लहान बर का लहुवा नावाची सोगई आली माझ्या आका मायवाच्या मनाला.
ध्याना मनाला आल्याने काय आली होती बरका रायणाला बोलायला त्या वेळेला.
आणि रायानाला काय लागली बोलाय त्या टायमाला, सर्वात लहान की तुझी लहुवा नावाची सुन बंधू माझ्या बंधू जोगी सोगई माझ्या चुकी भाऊच त्या वेळेला
7 हाय हाय रे बाबा त्या वेळेला अशी लागली होती ना बाबा बोलायला त्या वेळेला.
बोलायला लागल्या. रायानाचा निरोप, रायानाचा निरोप, रायानाचा निरोप, माझ्या मायवा रायाला लागली व सांगायला लागला. मायवाला सांगत व मायवाला बोलत, कोण बघा दिवसाला हे तुला निरोप देईना. काका माझी मायवा, काका माझी मायवा, हे माघारी या फिराल्या, हे माघारी या फिराल्या, हे निघून या चालली वा मार्गाला लागल्या. अखा मायवानं सर्वात लहानगी धाकटी लहोवा नावाची मुलगी पसंत केली त्यावेळेला.
असं पसंत केलं बरं का. अरे होती रायणाला काय लागली होत्या का मायवा बोलायला बाबा रे तुला 2 दिवसामध्ये मी निरोप
निरोप देतो त्या टायमाला असं सांगून त्या वेळेला कोण म्हणते वट्यात केळ घालूनच नारळ घालूनच आका मायवा त्यांनी सुरू नगराला.
बिन केळ घालता बरे का का मायवा बरे का परत पुन्हा माघारी फिरवायला त्याच वेळेला.
आणि एवढ्या वेळेत आका मायवा त्या टायमाला निघून चालल्या चिंचणी सुरनगराला.
जाता बी जाता निघून गेली होती ना बाबा चिंचणेश्वर नगराला त्या वेळेला. अरे ताना भिरापा घर वाड्याला अका मायवाची
आका माझी, आका माझी मायवा, आका माझी, आका माझी मायवा, आका मायवान मनाचा विचार केला, निघून गेली आका मायवा बाजार पेटला. प्रथमच्या वेळेला कुंकू हळदी कुंकवाचा तिने बाजार केला त्यावेळेला.
बाजार केली तशी आका मायवाना रे बाबा काय केली बाबा दुसऱ्यांदा खरेदी कर त्या वेळेला.
आणि साखर साडी जशी तिने खरेदी केली त्या टायमाला
बघा केळ सुद्धा खरेदी केली होती आका मायवाना त्या वेळेला.
भरलं फळ आका मायवानं घेतलं, निघून आली इरळी होती रायनाच्या वाड्याला.
आणि तशी बरं का त्या वेळेला कोणता प्रकार घडला रे बाबा त्या वेळेला.
केळ नारळ सरळी वट्यात घालू नका मायवाना त्या टायमाला इरळी होती रायनाच्या राणीनं उळीचा स्वयंपाक बनवला त्या टायमाला.
आका मायवा निघून चालली होती एवढ्याच वेळेला बरं का काय झाला होता बरं काय होती राहना बोलायला आका बरं का भोजन करायचं होतं आणि मग तू निघून जायचं काय.
आका मायवानं भोजन केलं, रायनाचा निरोप घेतली, आका मायवा लागली वाट चालायला.
चालत चालत बरं का बाही निघून गेली होती रे बाबा चिंचणी सुरनगराला त्याच वेळेला.
आका मायवा त्या टायमाला वाट लागली चाला. एवढ्या वेळेत बंधू बिरुदू लागला होता आका मायवाची वाट बघायला.
वाट आला होता बघायला बरं का घुतीवर राहून लागला होता आका मायवाची वाट पाहायला त्या वेळेला.
एवढ्या बघा.